शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार रोहित मोरे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून रविवारी संध्याकाळी जगदंबा चौक येथे भव्य कॉर्नर सभेच्या माध्यमातून हजारो मतदारांची त्यांनी मने जिंकली. यावेळी व्यासपीठावर विजय कुंदन जाधव, अर्जुन रामगीर, उद्योजक आनंद पाटील, योगेश झंपले, समाजसेवक बडगुजर दयानंद कोळी आदी उपस्थित होते. यावेळी उमेदवार रोहित मोरे बोलताना म्हणाले, सोलापूर शहर हे सिंगापूर सारखे करणार आहे. सोलापूर शहराच्या विकासाचे व्हिजन माझ्याकडे असून मतदारांनी सतरा नंबरच्या ट्रम्पेटच्या चिन्हावर मतदान करावे, असे आवाहन रोहित मोरे यांनी केले.
चालतो, मावा कसं काय चालतो, या सगळा तंबाखू गुटखा ज्या राज्य शासनाने बंदी केलेली आहे त्याला थारा देता कामा नये. प्रशासन ऍक्टिव्ह होऊन ते बंद केलं पाहिजे. ते बंद केल्यानंतर एखाद्या घराचं कुटुंब आपण परत उभारायला मदत होईल. मी तुम्हाला सांगतो, कित्येक दारूचे दुकानदार आहेत, त्या दुकानदाराला सुद्धा हे मी गोष्ट बोललो, म्हणलं तुमचे दारू दुकानदार मला बंद करायचे. ते म्हणले स्वागत आहे तुमचं, करा म्हणले, आम्हाला हातून पण काही मिळत नाहीये, पण नाही इलाज असतो, आम्हाला हे काम करावं लागतंय. हे दारूचं काम करताना आम्हाला महिन्याला हार्डली पाच ते सात हजार रुपये मिळतात फक्त, जास्तीत जास्त दहा हजार रुपये. ते दहा हजार रुपयाचा जर रोजगार आम्हाला दुसरा चांगला जर दिला तर ते आम्ही काम खुशी खुशी करेल. बघा म्हणजे विचार करा, कुणी खुशीनं दारू पीत नाही, गम में पी रहे हैं, खुशी में पी सकता तो मैं एक बार थोड़ा सा खुशी हो जाता था, लेकिन सोलापुर का वर्ग में यहाँ पे जो दारू लोग पी रहे हैं, गम के गम में पी रहे हैं, मैं ये गम दूर करना चाहता हूँ. ये गम कहीं ना कहीं खुशी में पूरी तरह से हमेशा खुशियां में उसको खुशियां में तब्दील करना चाहता हूँ. मेरा हिंदी थोड़ा सीखने है. बघा पाठीमागं कचरा आहे, पलीकडं सार्वजनिक शौचालय आहे, इतकी घाण झालेलं आहे, लोकांना वास येतो जाता येता सगळ्यांना, याचा कोणाला गांभीर्य नाहीये. सगळं प्रशासन झोपलेलं आहे, हजारो करोडो रुपयाचे कंत्राट दिलेले आहेत. आदरणीय पंतप्रधान मोदीजी परवाच येऊन गेले, देशाचे पंतप्रधान, त्यांनी सोलापूरला स्मार्ट सिटी केलं होतं. स्मार्ट सिटीसाठी दर वर्षाला शंभर कोटी असं पाच वर्षासाठी पाचशे कोटी रुपये खर्च केले होते. स्मार्ट सिटीच्या नावाखाली ते पैसे गेले कुठं? आणि सोलापूरचं स्मार्ट सिटीच्या नावाखाली फर्स्ट सिटी कशामुळे झालं? याला जबाबदार कोण? याला जबाबदार फक्त प्रशासन नसून तुम्ही आम्ही सुद्धा तितकेच जबाबदार आहेत. कारण आपण फक्त निवडणुकीपर्यंत सभेला येतो, मतदान करतो म्हणजे आपलं काम झालं असं नाहीये. मतदान केल्यानंतर खरी जबाबदारी तिथून तुमची सुरू होते. कारण ज्यावेळेस तुम्ही मतदानाचा मूलभूत अधिकार बजावता तेव्हा मतदानाची तुम्ही देशाचे नागरिक गणले जाता आणि देशाचे नागरिक गणल्यानंतर गणल्यानंतर नागरिकाचे अधिकार आणि कर्तव्य पार पाडायला तुम्ही सक्षम होतात. सक्षम होतात म्हणजे तुमच्या भागाचा विकास करण्यासाठी तुम्ही प्रशासनाला, सरकारी अधिकाऱ्याला जाऊन बसून भांडू शकता, बाबा माझ्या ह्या भागात हे पाहिजे. कारण ते कुठलं कोणाचं करतात, ते आपला पैसा आहे.
जनतेचा पैसा, टॅक्स रुपये आपण जे पैसा भरतो त्या पैशावरती त्यांना काम करायचं आहे. तर हे करोडो रुपयाचे कंत्राट गेले कुठं? ही स्वच्छता का होत नाहीये? गेली अडीच वर्ष झालं, तीन वर्ष झालं सरकारनं निवडणुका लावलेल्या नाहीयेत, महानगरपालिकेच्या निवडणुका नाहीयेत. आपण लोकशाहीमध्ये जगतो. एवढा मोठा करोना काळात निघून गेला, आता सगळं सुरळीत चालत असताना सुद्धा निवडणुका लावल्या नाहीत. कारण का? त्यांनी कारण असं सांगितलं की निवडणुका न लावण्याचं कारण की कुठला तरी एका गटाचा आरक्षणाचा विषय तो कोर्टात प्रलंबित आहे. तो कोर्टात प्रलंबित असल्यामुळे महानगरपालिकेच्या निवडणुका घेतल्या गेल्या नाहीत. चला, हे मी मान्य करतो.